अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बेलाच्या झाडाचे महत्त्व पाहणार आहोत. बेलपत्र ही वनस्पती भगवान शिवाची आवडती आहे. बेल ही वनस्पती घरासाठी शुभ मानली जाते, सकारात्मकतेला आमंत्रण देते आणि उत्कृष्ट आरोग्य लाभ देते. बेलपत्र, ज्याला संस्कृतमध्ये बिल्बपत्र असेही म्हणतात, ही एक पवित्र वनस्पती आहे जी देव आणि देवतांना अर्पण केली जाते. बिल्ब या शब्दाचा अर्थ बेल वृक्ष असे होतो आणि पत्र म्हणजे पाने असे याचा अर्थ होतो. ही वनस्पती कठोर कवच आणि सौम्य तिखट चव असलेली बेलफळे तयार करते. पुराण आणि वेदानुसार बेलपत्रामध्ये सामाजिक, उपचारात्मक आणि सांस्कृतिक मूल्ये आहेत. हिंदू धर्मात बेलपत्र वनस्पती ही एक आश्वासक आणि दैवी वृक्ष मानले जाते, जे विशेषतः भगवान शिवाला अर्पण केले जाते. हे बेलाचे पान भगवान शंकरजी यांना अतिशय प्रिय आहे. असे म्हटले जाते की समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांच्या डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले आहे, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या आख्यायिकेनुसार बेलाच्या पानाची तीन पाने ही भगवान शिवाच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत. म्हणजेच शिवचेच स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र असे मानले जाते. भोलेनाथाच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हणतात. जो कोणी भगवान शंकरजीला बेल अर्पण करतो आणि त्या झाडाची पूजा करतो, दिवा लावतो, तो नेहमी आनंदी असतो आणि त्याच्या कुटुंबावर कधीही संकट येत नाही असे सुद्धा म्हटलेले आहे. हे जेव्हा देवांना अर्पण केले जाते तेव्हा उपासक त्यातील काही घरी घेऊन जातात. बेलपत्र ही तीन पानांचे मिळून एक पान आहे. कधी कधी हे 4 किंवा 5 पानांचे सुद्धा झाडाला क्वचित लागलेले आपल्याला आढळून येतात. हे पान जे भगवान शिव, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या तीन डोळ्यांना सूचित करते. हे तीन डोळे म्हणजे शक्ती, निर्णय क्षमता आणि कृती आणि ज्ञान यांच्याशी संबंधित आहे.
शिवपुराणात बेलपत्राच्या झाडाची किंवा त्याच्या पानांची पूजा करताना महत्त्वाचे सुंदर स्पष्टीकरण दिले आहे. बेलपत्राच्या झाडाची केवळ मानवच नाही तर देवताही पूजा करतात. बेलपत्र अर्पण करणे म्हणजे तम, रज आणि सत्व स्वभावाच्या तीन पैलूचा त्याग करणे होय. तसेच बेलपत्र ही एक बहुमूल्य अशी औषधी वनस्पती आहे. या वनस्पतीचे पाने, फळे, खोड यांचे आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. पूर्वीच्या काळी बेलमध्ये हळद आणि तूप मिसळून हाड मोडलेल्या जागेवर लावायचे, त्यामुळे हाडे जोडल्या जायचे असे म्हटले जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार बेलपत्राने संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली असे मानले जाते. स्कंदपुराण या प्राचीन धर्मग्रंथानुसार हे भगवान शिवाचे सर्वात प्रिय असे पान आहे. तसेच मत्स्य पुराणात उल्लेख आहे की एकदा देवी पार्वतीच्या घामाचा थेंब मंदाचल पर्वतावर पडला होता आणि त्या जागेवर बेलवृक्षाची निर्मिती झाली किंवा बेलवृक्ष उदयास आले असे म्हटले जाते. त्यामुळे त्यात माता पार्वतीचे सर्व रूपे आहेत असेही मानले जाते की बिल्ववृक्ष जेथे आहे तेथे माता पार्वती बिल्ववृक्षाच्या सर्व भागामध्ये आहे असे सांगितले जाते. आणि तसेच तेथे माता पार्वतीचा निवास असतो, वास असतो असे म्हटले जाते. तसेच बेलपत्राच्या झाडाखाली रोज दिवा लावल्याने शिक्षणाचा फायदा होतो. तसेच सायंकाळी दिवा लावण्याच्या वेळेस 1 तास माता लक्ष्मीचा वास बेलवृक्षाखाली असतो असेही म्हटले जाते. तसेच जर तुमच्या घराच्या समोर ईशान्य कोपऱ्यात बेलवृक्ष असेल तर कोणाचाही वाईट नजर तुमच्या घराला लागणार नाही असे सुद्धा शास्त्रात सांगितले आहे. बेलपत्र ही एक महत्त्वाची औषधी वनस्पती आहे. बेलपत्र ही अनोखी वनस्पती असून आपल्याला त्यामुळे अनेक फायदे होतात. बेलफळामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे आपल्याला आढळून येतात. ही खनिजे आणि जीवनसत्वे शरीराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि वाढीसाठी आवश्यक असतात. वात, पित्त आणि कफ अशा बिमाऱ्यांपासून बेलपत्र नियंत्रण ठेवण्यास आपल्याला मदत करतो. बेलपत्राच्या झाडाची त्वचा, मुळे, फळे आणि पाने या सर्वांचा उपयोग विविध रोगांवर उपचार करण्यासाठी केला जातो. हिरड्यांमधून रक्त येणे, दमा, कावीळ, आमांश, रक्तक्षय आणि इतर अनेक आजार या पवित्र वृक्षाने बरे होऊ शकतात.
बेलपत्रांमधून काढलेल्या तेलाने सर्दी आणि दमा असे श्वसनाचे विकार बरे होतात. रोजच्या आहारात तूप आणि फाडलेल्या बेलाचे फळ याचे मिश्रण केल्यास हृदयरोग टाळता येतो. बेलपत्राचा रस पिल्याने केस गळण्याची समस्या दूर होते. बेलपत्रामुळे त्वचेवरील डाग निघून जाण्यास मदत होते. तर ही झाली बेलाच्या झाडाचे महत्त्व आणि त्याचे विविध फायदे. तर आपल्या सर्व भक्तांना हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.